पवार कुटुंबाच्या पायाखालची वाळू सरकू लागली असून राष्ट्रवादीच्या सर्व उमेदवारांना वाऱ्यावर सोडून पवार कुटुंबाने आपले सर्व लक्ष हे मावळामध्ये केंद्रित केले असल्याची टीका शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी केली. ते खालापूर येथे बोलत होते. मावळ लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार हे निवडणूक लढवित आहेत. पार्थ पवार यांच्या प्रचारासाठी पवार कुटुंब हे मावळ मतदारसंघात प्रचार करीत आहेत. आजोबा शरद पवार यांच्यासह वडील अजित पवार, आई सुनेत्रा पवार, आत्या सुप्रिया सुळे आणि भाऊ रोहित पवार हे पार्थ पवारांच्या विजयासाठी प्रचारात उतरले आहेत. त्यांच्या या प्रचाराबाबत शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी टीका केली आहे. राज्यातील राष्ट्रवादीच्या उमेदवारांना वाऱ्यावर सोडून पवारांचं अख्खं कुटुंब हे मावळात प्रचारात उतरले आहे. पवारांच्या पायाखालची वाळू सरकली असल्यानेच त्यांनी आपले सर्व लक्ष हे मावळमध्ये केंद्रित केले असल्याचा आरोप बारणे यांनी केलाय. मात्र ही निवडणूक मी केलेल्या विकास कामांच्या आणि लोकसंपर्काच्या जोरावर लढवीत असल्याचे त्यांनी सांगितले. खालापूर येथे आयोजित केलेल्या युतीच्या सभेत माजी आमदार देवेंद्र साटम, शिवसेनेचे संपर्क प्रमुख दत्ता दळवी, उपजिल्हा प्रमुख महेंद्र थोरवे हे उपस्थित होते. या सर्व नेत्यांनी यावेळी आपल्या भाषणात शिवसेनेचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना विजयी करण्याचे आवाहन केले.
या निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच असं चित्र आपल्याला पाहायला मिळाले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या उमेदवाराला वाऱ्यावरती सोडून पवार परिवार या निवडणुकीमध्ये मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये उतरलेला आहे. या मतदारसंघामध्ये आज कामाच्याद्वारे, विकासाच्याद्वारे आणि लोकसंपर्काच्या द्वारे मी ही निवडणूक लढवत आहे. गेले पाच वर्ष या मतदारसंघामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून विविध योजना या परिसरामध्ये आणलेल्या आहे. माझा संपर्क देखील मतदाराशी मोठ्या संख्येने आहे आणि म्हणून विकास आणि संपर्क याद्वारे मी निवडणूक लढवतोय. कोणताही परिवारातला उमेदवार किंवा परिवारातील घटक या निवडणुकीला सामोरं जातोय म्हणून मी निवडणूक लढवत आहे.
रायगड माझासाठी समाधान दिसले, खोपोली.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.